तुम्ही you version download करा. त्या व्हर्जनमध्ये जर क्लिक केलं, तुम्हाला वाचता येत नाही, तुम्ही कानात टाका आणि वचन ऐका. पूर्ण वचन, प्युअर वचन, उत्पत्तीपासून तर प्रगटीकरणापर्यंत प्युअर वचन ते बोलून दाखवतं, वाचून दाखवतं. तुम्हाला फक्त ऐकायचं आहे. इतके इतके इतक्या इतक्या सुविधा आलेल्या आहे, पण आपण जे ऐकायचं ते ऐकत नाही, आपण दुसरंच ऐकतो आणि त्याच्यामुळे आमचा विश्वास काय होतो, आणखी कमी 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 होत जातो. म्हणून म्हटलेलं आहे लिटिल फेथ, कमी विश्वास. आणि विश्वास जर हा कमी आहे तर तो विश्वास वाढला गेला पाहिजे, कारण की विश्वासाविना, इब्री लोकांस पत्र 11:6, विश्वासाविना आम्ही देवाला संतुष्ट करू शकत नाही. विश्वास आणि कृती सोबत येते. काही जण म्हणतात माझा फार देवावर विश्वास आहे, मी देवावर प्रचंड विश्वास ठेवत आहे आणि देव माझी काळजी घेणार आहे, पण कृती तशी पाहिजे. जर कृती नाही तर मग तो विश्वास व्यर्थ आहे. आम्ही म्हणतो विश्वास ठेवतो, पण संकटामध्ये आमचे शब्द कसे असतात? संकटामध्ये आम्ही पॉझिटिव्ह बोलतो का? संकटामध्ये आम्ही म्हणतो का हे संकट निघून जाणार आहे? संकटामध्ये आम्ही म्हणतो का हे संकट कायमस्वरूपी नाही, हा आजार कायमस्वरूपी नाही, याच्यातून परमेश्वर मला काढणार आहे. हा विश्वास जो आहे तो कृतीसहित येतो. म्हणून कृतीसहित विश्वास ठेवा. काही संकट येतात, काही आजार येतात, त्यावेळेस आजारामध्ये आम्ही कसं बोलतो? आजारामध्ये माणूस शक्यतो निगेटिव्ह बोलतो. किती किती विश्वासणार असो, आजार ज्यावेळेस येतो, त्रास ज्यावेळेस येतो, त्यावेळेस तो त्याचा विश्वास कमी होतो. मी बरेचसे लोक बघितलेले जे पूर्वी फार विश्वासणारे होते, पण त्यांच्या जीवनात छोटासा आजार आला आणि आजार आल्यानंतर त्यांचे शब्द मी बघितले तर ते शब्द अविश्वासाचे असतात. ते शब्द त्यांचे कशावर विश्वास ठेवणारे असतात? डॉक्टरच्या औषध गोळ्यावर. मी असं म्हणत नाही औषध गोळ्या घेऊ नका, घ्या औषध गोळ्या, पण सर्वस्वी औषध गोळ्यावरती अवलंबून राहू नका. परमेश्वर तुम्हाला आरोग्य देणार आहे परमेश्वर. हालेलुया. मला डॉक्टरांनी सांगितलं होतं 2008ला तुमचे स्वरपटल खराब झाले, स्वरपटल, तुमचा आवाज काही दिवसाने चालल्या जाईल. आज 2008 आणि आज मी 2025, माझं ना स्वर खराब झाला ना पटल खराब झालं, आजही मी चांगलं बोलत आहे. इतकं डॉक्टरांचं ऐकू नका. माझ्या मुलाला सांगितलं होतं याला याच्या पाठीमध्ये 14 इंजेक्शन द्यावं लागतील, कारण की याला स्किन डिसीज झालेली आहे आणि ती डिसीज बरी होण्यासाठी याला पाठीत 14 इंजेक्शन द्यावे लागतील. मी घरी गेलं आणि म्हणलं इंजेक्शन फिंजेक्शन फेका तिकडं, रमा आपण प्रार्थना करू. मी आणि रमाने त्या रात्री प्रार्थना केली. तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. कुठे तो समा उभा राहा, पहा तुम्ही त्याच्याकडं, काहीच नाही त्याला ना. त्याच्यानंतर एक छोटी पुरळ देखील आली नाही, पुरळ देखील त्याच्या शरीरावर नाही. इतकं डॉक्टरांचं ऐकू नका. काय लोक डॉक्टरांनी सांगितलं की तुमची नस ब्लॉक आहे, नस असते पायाची ब्लॉक आणि याला वाटतं हाता छातीची ब्लॉक.
हृदयाची ब्लॉक. हा लगेच तो नस ब्लॉक होण्याच्या पूर्वीच ब्लॉक होऊन जातो. देव म्हणतो काय झालं? नाही माझी नस ब्लॉक. अरे पायाची नस ब्लॉक होती, हृदयाची नव्हती. हा मग मला असं वाटलं हृदयाचीच नस ब्लॉक झाली, मग मला भीती वाटली आणि भीतीने मी डायरेक्ट स्वर्गात तुला भेटायला आलो. देव म्हणशील इतक्या लवकर तुला यायचं <laughs> नव्हतं. काही लोक बघा ना तुम्ही किती हॉस्पिटलमध्ये गेल्यावर बघा किती भयभीत असतात, असं वाटतं ते आताच 2-3 तासाने प्रस्थान करणार आहेत वरती. विश्वास नसतो, विश्वास नसतो. इतका डॉक्टरांवरती विश्वास ठेवतात लोक, इतका डॉक्टरांवरती विश्वास ठेवतात की डॉक्टरला असं वाटतं देवच आहे, आता डॉक्टरांकडेच आम्ही बरं होणार. इतका विश्वास ठेवू नका, ते पण माणसं आहेत. आता मी पास्टर बबन जाधव यांच्या घरी गेलो, त्यांच्या नातवाचं हे करायचं होतं ऑपरेशन, दाढ काढायची होती. दाढ काढायची होती इथली, काढली कुठली? इकडची. तुमचे डॉक्टर भांडले, भांड भांड भांडले ते सगळ्या घाटीला, सगळी घाटी पॅक करून टाकली तिथल्या लोकांनी. अहो म्हणे इकडचं तो सांगतोय तरी त्याला भूल दिली, तो म्हणतो पास्टर मी सांगतोय त्यांना की मग माझा हात धरू धरू खाली करणं लावला मी. काढली इकडची, इकडची, इकडची काढायची, इकडची काढली आणि मग टाके पण दिले, इकडं काढली, मग नंतर म्हणे इकडची काढू आणि मग टाके दिले. नाही मला वाटतं इकडं खाली दोन्ही साईडला त्यांनी केलं, म्हणजे केलं का तोंडाचा खराबा झाला, खराबा नाही. डॉक्टर ना बरे करतात डॉक्टर, डॉक्टर अरे ते कोरोनामध्ये झालेले काही काही डॉक्टर आहेत, ते काय करतील सांगता येत नाही. माझ्या वडिलाला म्हणे खूप मेजर हार्ट अटॅक आलेला आहे, ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही घाटीत घेऊन गेलो, तिथं पाहिलं सगळं नॉर्मल. नाही नाही तरी ठेवावं लागेल, असं करावं लागेल. दादा म्हटलं उठ, मी अरे तुरे बोलतो माझ्या वडिलाला, जास्त प्रेम आहे आमचं. अरे दादा उठ, येशूला जसं अरे तुरे बोलतो तसं मी त्यांना पण बोलतो. दादा म्हटलं उठ, तुला काय झालं नाही, चल घरी. माझे वडील पण पेशंट असा तरतर फिरतोय इकडून तिकडे तिकडे, कशाचा हार्ट अटॅक आला याला, कशाचा हार्ट अटॅक? घरी आले आज चांगले आहेत ते, गोळ्या खात नाही काय नाही, मस्त आहे. देवाने जितकं आयुष्य तुम्हाला दिलं तितकं आयुष्य तुम्ही बरोबर जगणार आणि ज्या दिवशी तुमचा मृत्यू होणार पलंगावर पडून पण तुम्ही मरता. पलंगावर असं पडले, अरे मेला, कारण की ती वेळ कोणी ठरवली? देवा. आणि रेल्वे खाली येऊन पण तुम्ही जगताल. तर म्हणतं कसं काय, त्या पटरीच्या मध्यभागी नसतं की जागा.
कारण की देवाने तुम्हाला जितकं आयुष्य दिलं तितकं तुम्ही निश्चित जगणार. देव मरणं आणि जगणं हे देवाच्या हातामध्ये आहे, म्हणून टोटली डिपेंड ऑन गॉड. पूर्णपणे देवाच्या हाती समर्पित करा. इतकं पण माणसावरती विश्वास ठेवू नका. आपला विश्वास अल्प जर असेल तर तो विश्वास वाढवायला पाहिजे, कारण की देवाने आम्हाला जीवन दिलेलं आहे, देवाने आम्हाला जिवंत ठेवलेलं आहे. जर देवाला मारायचंच असतं ना, आपल्या आईच्या गर्भातच मारलं असतं किंवा आपण जगलो नसतो, काही होऊ शकतं. पण देवाने जगवलं याचा अर्थ देवाने जीवन दिलेलं आहे. कोरोनातही तुम्ही मेले असता, पण तुम्ही मेले नाही कोरोनात, म्हणजे देवाने तुम्हाला आयुष्य दिलेलं आहे. प्रत्येकाला एक आयुष्य दिलेलं आहे, ते आयुष्य देवाच्या हातात आहे. देव निश्चित ते आयुष्य देतो, त्यामध्ये आम्हाला विश्वासाने जगायचं आहे. लिटिल फेथ. आणि दुसरी गोष्ट मला सांगायची आहे की अविश्वास. आता अल्पविश्वास असतो काही जणात, काही जणात अल्पही नसतो, त्यांच्यात डायरेक्ट असतो अविश्वास, म्हणजे ते विश्वासच ठेवत नाही, किती काही करा. लाजर देखील म्हणतो की देवा मी या ठिकाणी आलेलो आहे. लाजर म्हणतो, अब्राहमा मी या ठिकाणी यातनेच्या स्थळी आलो, माझ्या घरी 5 भाऊ आहेत, त्या 5 भावांना जाऊन तरी लाजराने जाऊन सांगावं आणि त्यांनी इथं येऊ नये म्हणून त्याला पाठव. पण त्या ठिकाणी काय म्हणतो अब्राहम, खाली संदेष्टे आणि सेवक दिलेले आहेत, त्याचं त्यांनी ऐकावं. जर ते त्यांचं ऐकत नाही तर मेलेल्यातून कोणी उठून गेलं तरीही ते त्यांचं ऐकणार नाही. अविश्वास. <clears throat> काही जण भयंकर अविश्वास ठेवतात, ते विश्वास ठेवतच नाही की देव कार्य करतो म्हणून. त्यांना असं वाटतं की काय खरं नाही, अविश्वास म्हणजे त्यांना वाटतं होणार नाही, आणि त्या अविश्वासामुळे बऱ्याचशा लोकांचा नाश होतो. आणि त्या अविश्वासामुळे काय होतं, त्यांच्या जीवनामध्ये जे पाहिजे ते भेटत नाही, आणि त्या अविश्वासामुळे त्यांच्या जीवनात महान कार्य होत नाही. त्याला वीक फेथ म्हणते, वीक फेथ, कमजोर, कमजोर विश्वास, अविश्वास, वीक फेथ. कितीतरी वर्ष आम्ही देवाचं वचन ऐकतो पण अविश्वास असतो, होईल की नाही, होणार की नाही, काय होईल काय माहिती, सांगता येत नाही, जमल की नाही, होतं की नाही, काय खरं नाही, असं होईल तसं होईल. अरे असं तसं काही होणार नाही. असं म्हणा की येशूच्या नावात सर्व काही शक्य होणार आहे. आम्ही म्हणतो नाही, काय जमत नाही, काय होत नाही, काय येत नाही, काय जमत नाही, काय केलं नाही, असं नाही म्हणायचं. अविश्वास आहे तो. अविश्वास आमच्या जीवनात चमत्काराला रोखतो. आणि मत्तय वर्तमानामध्ये जर आम्ही बघितलं <clears throat> तर अविश्वासामुळे येशूला नासरेत गावामध्ये पुष्कळसे चमत्कार करता आले नाही. येशूने तर चमत्कार केलेच पाहिजे होते. मग विचार करा, येशूला चमत्कार करता आले नाही. येशूची मीटिंग भरली, असा विचार करा, येशूची मोठी मीटिंग भरली आणि येशू तिथं प्रचार करतोय आणि आजारी लोक येशूकडे धावत आले आणि मग येशूने आजारी लोकांच्या डोक्यावर हात ठेवले. काय मी बोलतोय? येशूची मीटिंग, हा, माणसाची नाही म्हणत मी. कोणाची मीटिंग? हां, येशूची मीटिंग भरली आणि येशूच्या मीटिंगमध्ये लोक आले आणि येशूच्या मीटिंगमध्ये येशूने लोकांवरती हात ठेवले आणि आजारांवरती हात ठेवल्यानंतर येशूच्याद्वारे आजारी बरा झाला नाही.
पाळक साहेब काय बोलताय राव तुम्ही?
अविश्वास.
तिथं आम्ही जर कोणत्या साध्या प्रोफेटच्या मिटिंगला जातो तर प्रोफेटकडून लोक बरे होतात, येशूकडून बरं झाला नाही. येशू तर बरं करायलाच पाहिजे. येशू तर मनुष्य नाही, येशू देव आहे, स्वतः पवित्र आत्म्याचं सामर्थ्य, देवाचा पुत्र त्याला म्हटलेला आहे. पण येशूच्या मिटिंगमध्ये येशूकडून आजारी बरा झाला नाही, त्याच्या गावामध्ये, ते पण नासरेत गावामध्ये. मग आता मला सांगा, तुमच्याकडून मला ऐकायचं आहे, येशू चमत्कार करू शकत नाही का? का बरं झाला नाही तो?
त्यांचा विश्वास नव्हता, विश्वास नव्हता. जे गेले होते त्यांचा विश्वास नव्हता.
तिथं पवित्र शास्त्र सांगतं त्यांच्या अविश्वासामुळे. मग आपण कुठेही जा, तुम्ही ह्या प्रोफेटच्या डोक्यावर हात ठेवून घ्या, माझ्या डोक्यावर हात ठेवून घ्या, किंवा मोठ्या देवाच्या सेवकाकडून हात ठेवून घ्या, पॉल दिनाकरणला बोलवा घरी, पॉल दिनाकरून प्रार्थना करून घ्या, मोठमोठे देवाचे दास आहेत त्यांच्याकडून प्रार्थना करून घ्या, पण तरी देखील तुम्ही बरे होत नाही. का बरे होत नाही?
अविश्वास.
कोणाच्या?
स्वतःच्या
मग कोणात विश्वास पाहिजे का प्रोफेटमध्ये पाहिजे?
स्वतःमध्ये.
कोणात विश्वास नाही? तुम्हीच कबूल करताय. कोणात विश्वास नाही? मग मी लाख मिटिंग करो, ही मिटिंग ती मिटिंग, हे चर्च ते चर्च ते चर्च हे चर्च, इथं जा तिथं जा तिथं जा इथं जा इथं जा इथं पळा तिथं जा इथं जा, शेवटी मी काय म्हणतो, सगळं सोडून द्या. भटकू भटकू अवस्था बेकार होते बरं का, जास्त भटकायचं नाही, भटकायचं नाही. इथं जा तिथं जा इथं जा हे जा ते जा. अहो तिथं नाही आहे सामर्थ्य, तुम्हाला आणखी समजलेलंच नाही सामर्थ्य कुठं आहे. सामर्थ्य आहे प्रभूच्या वचनामध्ये, सामर्थ्य आहे प्रभूच्या शब्दामध्ये, आणि सामर्थ्य आहे आमच्या विश्वासामध्ये. मग मी इथं जरी प्रार्थना केली तरी परमेश्वर माझी इथून प्रार्थना ऐकेल. तुम्ही घरी जरी प्रार्थना केली तरी परमेश्वर तुमची प्रार्थना घरून तुमची प्रार्थना ऐकेल. ही फेलोशिप आहे, सहभागितेत आपण येतो म्हणून सहभागितेत येणं गरजेचं आहे. पण अविश्वासामुळे चमत्कार होत नाही. मग येशूची सभा जरी भरली तरी येशू चमत्कार करू शकला नाही नासरेत गावामध्ये. नासरेत गावामध्ये येशूला चमत्कार करता आले नाही, कारण की समोरच्या लोकांनी अविश्वास बाळगला. म्हणून चमत्कार, चिन्ह किंवा आमच्या जीवनामध्ये कार्य जे होतं ते देवाने दिलेल्या विश्वासामुळे. म्हणून येशू म्हणतो की मोहरीच्या दाण्या एवढा, पवित्र शास्त्र स्पष्ट सांगतं की मोहरीच्या दाण्या एवढा जरी विश्वास असला तरी तुम्ही चमत्कार पाहता. म्हणून अल्पविश्वास आणि अविश्वास, छोटा विश्वास आणि विश्वासच नाही अविश्वास, या दोन गोष्टीमुळे चमत्कार होत नाहीत. इस्रायल लोक ज्यावेळेस मिस्रातून निघाले त्यावेळेस किती दिवस लागत होते त्यांना दुधामधाच्या प्रवास देशात जायला, कनान देशात? व्हेरी गुड, 40 दिवस. किती वर्ष ते फिरले रानात? 40 दिवसाचा प्रवास किती वर्ष त्यांनी केला? 40 वर्ष. का केला?
अविश्वासामुळे. त्यांनी अविश्वास ठेवला की परमेश्वर कार्य करणार आहे. त्या अविश्वासामुळे त्यांची प्रेते रानात पडली. त्यांच्या अविश्वासामुळे ते वचनदत्त प्रदेशात जाऊ शकले नाही. त्यांच्या अविश्वासामुळे 40 दिवसाचा प्रवासाला 40 वर्ष लागले. आणि पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेले जे वचनदत्त प्रदेश त्यांना द्यायचा होता तो प्रदेश त्यांनी पाहिला नाही, त्यांच्या पुत्र पौत्रांनी तो पाहिला. कशामुळे? अविश्वासामुळे. आम्हालाही देवाला मोठं भवन द्यायचं आहे, पण जर आम्ही अविश्वास ठेवत आहोत, काय काय खरं आहे, होणार नाही, नाही पाहणार आम्ही. जरी असला प्लॅन तरी आम्ही पाहणार नाही. का पाहणार नाही? आमचा अविश्वास, आमचा अविश्वास. तुम्ही जर खरे विश्वासणारे आहात आणि परमेश्वरावर खरा विश्वास आहे तर मी तुम्हाला सांगतो, परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवायला सुरुवात करा. परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवा आणि जरा मजबूत विश्वास ठेवा, घट्ट विश्वास ठेवा. असं डगमगू नका. लगेच थोडंसं वारं आलं तर लगेच आपण लगेच हलायला लागतो. काही जण तर लगेच ते वादळात जसं झाडं काय म्हणतात ते पूर्ण उपटून निघतात आणि पडतात ना, ते पूर्ण उपटून पडून जातात बाजूला. विश्वासच नको. हा, हे कशामुळे होतं? हे अविश्वासामुळे होतं. कारण की आमचा विश्वास परमेश्वरावरती नाही, आमचा विश्वास जो आहे तो मनुष्यावरती आहे. म्हणून मला सांगायचं आहे, विश्वास माझ्यावरही ठेवू नका, पण विश्वास जिवंत देवावरती ठेवा. हालेलुया. मी पण माणूस आहे, पण देव कधी चुकत नाही. देव कधीच त्या ठिकाणी अविश्वासामुळे जे लोकांच्या जीवनात झालं तो अविश्वास बाळगत नाही, तो विश्वासाने कार्य करतो. त्याला आमच्या विश्वासाची आवश्यकता आहे. म्हणून मनुष्याच्या विश्वासाशिवाय देव देखील चमत्कार करत नाही. काय म्हटलं मी? मनुष्याच्या म्हणजे माझ्या विश्वासाशिवाय देव देखील माझ्या जीवनात जबरदस्ती चमत्कार करत नाही. बळच येऊन म्हणत नाही देव हे करतो मी तुझ्यासाठी. देव पण म्हणतो विश्वास ठेव म्हणजे देवाची गौरव पाहिजे. मग अविश्वास आणि अल्पविश्वास जो आहे तो अल्पविश्वास जो आहे तो आमच्या बऱ्याचशा वेळेस कृतीतून आम्हाला दिसून येतो की आम्ही अल्पविश्वासी आहोत. आणि अविश्वास जो आहे तो अविश्वास आम्ही विश्वासच ठेवत नाही आणि त्याच्यामुळं महान कार्य होत नाही. अविश्वासामुळे ते भरकटल्या जातात. म्हणून आम्हाला भरकटायचं नाही, आम्हाला भरकटायचं नाही. आम्हाला विश्वासामध्ये स्थिर राहायचं आहे, परमेश्वराचं वचन वाचायचं आहे, परमेश्वराचं वचन समजून घ्यायचं आहे आणि परमेश्वराला अधिक रीतीने आम्हाला कार्यासाठी समर्पित जीवन जगायचं आहे. आपला देण्यामध्ये विश्वास पण कसा असतो? देताना कसा विश्वास असतो आपला? आता देण्यावर आलो मी. देताना कसा विश्वास असतो आपला? दिल्यानंतर काय होईल, मला कसं पुरण, काय सांगता येत नाही.
मी या रविवारी पाठीमागं बसलो होतो, मला आठवलं ते म्हणून मी सांगितलं. पाठीमागं बसलो होतो, मी बघितलं ऑफरिंग किती जण टाकतात. ऑफरिंगच्या वेळेस येशू तर पुढं पुढं उभा राहून पाहत होता ऑफरिंग किती टाकतात, पण मी पाठीमागून बघितलं फार कमी लोक ऑफरिंग टाकतात, फक्त थोडेसेच लोक उठतात, बाकीचे हात आशीर्वादितच होत नाही. म्हणून ते कंगाल बँकेचे मॅनेजर कायम राहतात, मॅनेजर पद बहाल करून दिले. लहान लेकरं ऑफरिंग देत नाही, मोठे लोक त्यांना शिकवत नाही. ज्यावेळेस तुम्ही आपल्या लेकरांना आपल्या स्वतःला प्रिपेअर करतात, प्रिपेअर हे छोटंसं उदाहरण आहे, आर्थिक ब्लेसिंगमध्ये वाढायचं, आर्थिक आशीर्वादामध्ये वाढायचं, छोटंसं उदाहरण आहे. या छोट्याशा उदाहरणामधून मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही तुमच्या लेकराच्या हातात विश्वासाने, मी असं म्हणत नाही लय मोठं द्या, विश्वासाने काहीतरी देता त्याच्या हातात, त्याला एक सवय लागते, त्याला एक सवय लागते की मला माझ्या देवाला काहीतरी द्यायचं आहे. ते हात ज्यावेळेस येतात आणि ऑफरिंग बॉक्स साधारण समजू नका, ऑफरिंग बॉक्स हा आशीर्वादाचा असतो. जे हात तिथं जातात ते हात रिटर्न आशीर्वाद घेऊन येतात. ज्यावेळेस तो हात तिथं टाकल्या जातो ना, तो हात टाकल्याबरोबर काय होतो, तो हात आशीर्वादित होतो. आणि आपण काय करतो, मी तिथून बघत होतो किती कमजोर आहे देवा माझा चर्च. काय विचार केला मी तिथून, आजही माझे लोक किती कमजोर आहेत, ते 10 रुपये पण टाकू शकत नाही का? 10 रुपये पण टाकू शकत नाही. हेच लोक ज्यावेळेस फिरायला जातात त्यावेळेस 50 रुपयाची पाणीपुरीच खात असतील एकटे, एक जण दाबेली खात असेल 10-20 रुपयाची, भेळ खात असेल 100 रुपये एका आठवड्यात गायब. पण ज्यावेळेस आशीर्वादाची वेळ येते त्यावेळेस आपल्या लेकरांना पण शिकवत नाही आणि स्वतःही टाकत नाही. इथं ज्यावेळेस ऑफरिंग बॉक्सकडे येतो ना, इथं बसलेला एक ना एक माणूस, आता मी सांगतो की ऑफरिंग असलं तरच यावं असं काय नाही. हा, तुम्ही म्हणता ना ऑफरिंग नाही आणि कसं काय जायचं तिथं, ऑफरिंग जरी नसलं ना तुमचा विश्वास घेऊन या. असा कितीतरी वेळेस मी केलेलं आहे. ज्यावेळेस मी नवीन सेवेत आलो माझ्याजवळ पैसे राहत नव्हते, पण मी विश्वासाने अशी मूठ झाकायचो आणि यायचो ऑफरिंगमध्ये आणि अशी मूठ टाकायचो, येशूच्या नावात मी माझं दान दिलेलं आहे. मग काय पाळक साहेब असं कुठं असतं का? त्याच्यामुळंच आज देवाने मला दिलंय देण्यासाठी. विश्वासाने मी माझी मूठ बंद करून यायचो, नव्हतं माझ्याजवळ, पण माझा विश्वास होता की मी दिलंय परमेश्वराला आणि परमेश्वराला देतो. म्हणून प्रत्येक मूठ ज्यावेळेस येते त्यावेळेस प्रत्येक मूठ विश्वासाने ज्यावेळेस उघडल्या जाते त्यावेळेस ती आशीर्वादित होते.
आपल्याला द्यायची सवयच नाही, तर मग देव कसा देईल? पवित्र शास्त्रामध्ये प्रत्येक वचन जर बघितलं, फायनान्सबद्दल जर वचन बघितलं, तर फायनान्सचं वचन सांगतं की जोपर्यंत आम्ही देत नाही तोपर्यंत आशीर्वादित होत नाही. मग ज्यावेळेस आम्ही परमेश्वराच्या राज्यामध्ये मूठ उघडतो, मी ते म्हणत नाही किती देता, पण आपल्या लेकरांना ज्यावेळेस आपण शिकवतो देणं, धर जा ठाक परमेश्वराच्या मंदिरात किंवा मूठ उघड तुझी ऑफरिंगमध्ये, त्यास ती मूठ त्याची लहानपणापासून आशीर्वादित व्हायला सुरुवात होते. पण आपण तो पण विश्वास ठेवत नाही. इथं वचन लावलेले, ते वचन तुम्ही वाचत नाही, याचा अर्थ हे ध्यानात घ्या. वाचा ब्रदर.
हे ध्यानात घ्या की जो हात राखून पेरतो त्याच मानाने कापणी करील आणि जो सरळ हाताने पेरतो तो त्याच मानाने कापणी करील.
हे वाचत नाही वाटतं तुम्ही, मंदिरात येता पण ते वाचत नाही. काही जण दशांश देतच नाही. लिस्ट लावणार आहे यावेळेस मी आता परत मे महिन्यापर्यंत बघितली मी, दशांश देतच नाही, म्हणजे त्यांचा विश्वासच नाही की परमेश्वर मला आशीर्वादित करणार आहे. मी तुम्हाला हे म्हणत नाही की तुम्ही इतकेच द्या, पण माझं म्हणणं आहे की जे परमेश्वराने तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यानंतर विश्वासाने जर तुम्हाला फायनान्शियल ब्लेसिंग पाहिजे तर ती ब्लेसिंगसाठी तुम्हाला मूठ उघडणं गरजेचं आहे. ते तुमच्या आशीर्वादासाठी आहे आणि जर आम्ही देत नाही तर याचा अर्थ आम्ही आशीर्वादित होत नाही. फायनान्शियली बोलतो मी, फायनान्शियल आशीर्वाद, आर्थिक आशीर्वाद. आर्थिक आशीर्वाद परमेश्वराच्या देण्यामध्ये आहे आणि ते देणं भरभरून आहे. म्हणून तिथं वचन जे आहे, जसं तो पेरतो तसं हात राखून पेरतो, हात राखून भेटतं. मी बघितलं हात राखलेला आहे काही जणांनी, हात तसाच राखलेला आहे, खिशामध्ये ठेवलेला आहे हात राखून. आठवड्याला कितीतरी जण 10 रुपयाच्या वरती खर्च करत असतील, पण ज्यावेळेस परमेश्वराचा आशीर्वाद घ्यायची वेळ येते त्यावेळेस ते देत नाही परमेश्वराला, किंवा त्यांचं मन नसतं. हात राखतात ते, आणि त्या हात राखण्यामुळे काय होतं, परमेश्वरही त्यांना त्या हात राखण्याप्रमाणेच देतो आणि भरभरून देणाऱ्याला भरभरून देतो. असा कोणीच नाही इथं की ज्याला 500 रुपये येत नसेल आठवड्याला. असा कोणीच नाही इथं की ज्याला 100 रुपये येत नसेल आठवड्याला. 500 रुपयाचे 50 रुपये तुमचे नाहीच, 50 रुपये तुमचे देवाच्या समर्पणासाठी, 50 रुपये तुम्ही नाही, मॅनेजमेंट आहे. आपल्याला वाटतं कसं काय परमेश्वर घेतो काय, मॅनेजमेंट आहे. ते मॅनेजमेंट जर आम्ही शिकलो तर परमेश्वर आम्हाला ब्लेस करतो, त्याच्याशिवाय ब्लेसिंग येत नाही. मग इथं देखील मला अविश्वास आढळला की बरेचसे लोक अविश्वास ठेवतात की परमेश्वर आम्हाला फायनान्शियली ब्लेस करत नाही. आणि बरेचसे जण म्हणतात की मला आर्थिक दृष्टीने आशीर्वादित व्हायचं आहे, मला आशीर्वाद मिळावेत म्हणून प्रार्थना करा. आर्थिक दृष्टीच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करूच नका. आर्थिक आशीर्वादासाठी प्रार्थना केली तरी ती ऐकणार नाही. आर्थिक आशीर्वादासाठी विश्वासाने कृती करा. कृती देणं हे आशीर्वाद खेचून आणतं. हालेलुया.
काही जण शिकवत असं नाही दिलं तरी चालतं, पण पवित्र शास्त्र आमचं सांगतं की देण्यातच आर्थिक आशीर्वाद आहे. म्हणून मी तरी त्या वचनावर विश्वास ठेवतो. मलाखी 3:10, ज्यावेळेस आम्ही देतो त्यावेळेस आम्हाला ते परत येतं आणि आकाश कपाटे उघडून येतं, 100 पटीचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतात. मी त्याचा अनुभव घेतलेला आहे, मी त्याचा साक्षीदार आहे. मी जो तुमच्यासमोर उभा आहे तो फक्त देण्यामुळे आहे. नाही तर मी पाळक असतो, मग चला काय करावं आता, व्हिजिटिंग करावंच लागेल, जावंच लागेल, पैसे काहीतरी मिळवावेच लागेल. पण देवाला दिल्यामुळं देव देतो आणि ती वेळ येऊ देत नाही. म्हणून इथं म्हटलेले अविश्वास, हा अविश्वास आहे की त्या अविश्वासामुळे आमच्या जीवनात आशीर्वाद उतरल्या जात नाही. पण माझ्या भविष्यातली मंडळी जर मला बनवायची आहे आणि जर मला पाळकीय सेवा करायची आहे, तर माझा विश्वास आहे की जी मंडळी येणारी राहणार आहे, हे जे लेकरं राहणार आहे, हे चांगले उत्तम रीतीने, आर्थिक रीतीने सक्षम, मोठमोठे पुढारी, मोठमोठे ऑफिसर्स राहतील आणि उत्तम रीतीने परमेश्वराला देणारे राहतील. हालेलुया. मला कंजूस मंडळी घडवायची नाही. No, not a stingy fellows. Stingy fellows are not allowed in this church. Stingy <laughs> नको, कंजूस नको, तर परमेश्वराच्या राज्यासाठी करणारे असावे. म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की अविश्वास आणि लिटिल फेथ याच्यामध्ये फरक आहे. अल्पविश्वास आणि अविश्वास. अल्पविश्वास म्हणजे छोटा विश्वास आणि अविश्वास म्हणजे विश्वासच नाही. म्हणून विश्वास ठेवणारे असा आणि परमेश्वराच्या राज्यात अधिक रीतीने मजबूतीने वाढणारे असा. जोपर्यंत आम्ही वचनात वाढत नाही, जोपर्यंत आम्हाला ज्ञान प्राप्त होत नाही, तोपर्यंत आम्ही अविश्वासामध्ये चालू, आम्हाला गरज पडेल. पण एकदा जर आम्ही विश्वास ठेवू तर त्या विश्वासामुळे आमच्या जीवनात चमत्कार होतील. म्हणून आपण तो विश्वास ठेवू की परमेश्वर निश्चित आमच्या जीवनात चमत्कार करील आणि अविश्वास आपल्या जीवनातून काढून टाकू. यावेळेस आपण सर्वजण उभे राहूया आपल्या पायावरती.